नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या खास अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा अशा महत्त्वाच्या आणि खास अशा टिप्स घेऊन आलेले आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये गादी असते किंवा सोफा सेट असेल, ह्या सोफा सेटची गादीचं कवर किंवा खोळ आपण जेव्हा पण धुवायला काढतो, धुण्यासाठी काढतो, तर धुण्यासाठी जेव्हा आपण काढतो त्याला वेळ लागत नाही काढण्यासाठी, पण ह्या गादीला कवर घालण्यासाठी भरपूर असा वेळ लागतो. तर आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, जी ट्रिक मी वापरत असते. तर सुरुवातीला तर मी इथं कवर घेतलेला आहे. त्यासाठी मी इथं जे काही दोन्ही बाजूनी ह्याला शिलाई केलेली आहे, बघा शिलाई मार्जिन आहे या कवरला दोन्ही बाजूने. तर त्यासाठी काय केलं आहे, जी काही कवरची बंद बाजू आहे तिथपर्यंत दोन्ही बाजून मी असा सुरुवातीपासून जिकडून ओपन बाजू आहे कवरची तिकडून असा आतपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत इथं कोपऱ्यापर्यंत असं इथं पूर्ण कपडा ओढून घेतलेला आहे. बघा, एका ठिकाणी असा गोळा करून घेतलेला आहे. आता बंद बाजूचा जो काही कोपरा आहे ना, अगदी तो इथं तंतोतंत असा अशा पद्धतीने गादीला मी इथं कवर करून घेतलेला आहे एक कोपरा. आता त्यानंतर सुद्धा अशा दुसऱ्या पद्धतीने मी इथं जो काही हे गादीची खोळ आहे किंवा हे कवर आहे ना, याचा अशाच पद्धतीने फक्त अशा पद्धतीने फक्त कपडा ओढायचा आहे. तर लगेच बघू शकता या काही सेकंदामध्येच आपण ह्या गादीमध्ये खोळ किंवा हे कवर घालू शकतो. बघा, फक्त काही सेकंदामध्येच हे कवर इथं अटॅच झालेलं आहे. आता काय करायचं आहे, फक्त जेवढा काही गोळा झालेला कापड आहे ते आपण काय करायचं आहे, एका बाजूने इकडून आणि एका बाजूने इकडून असं ओढत ओढत पुढं न्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेचच समजेल, पाहिल्यानंतर लगेच लक्षात येईल की बघा अशा पद्धतीने आपण गादीला किंवा सोफा सेटच्या गादीला अशा पद्धतीने खोळ किंवा हे पिलो कवर असं जे आहे ना ते आपण अशा पद्धतीने जर घातलं ना तर काहीच वेळ लागत नाही, फक्त सेकंदामध्ये घालून होतो. आणि ज्या पद्धतीने आपण काढायला सुद्धा वेळ लागत नाही त्या पद्धतीने असं घालण्यासाठी सुद्धा वेळ लागणार नाही. बघा अशा पद्धतीने आता संपूर्ण मी इथं याची खोळ किंवा कवर घालून घेतला आहे आणि त्याची जी काही चैन आहे ना ती मी इथं लावून घेत आहे, बंद करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरा, नक्कीच तुम्हाला या ट्रिकचा फायदा होईल गादीचे कवर घालण्यासाठी किंवा सोफा सेटची जी काही गादी आहे त्या गादीचं कवर घालण्यासाठी. किंवा ही ट्रिक तुम्हाला आतापर्यंत माहीत होती का ते देखील मला नक्की सांगा. पुन्हा एक महत्त्वाची टिप्स आहे बघा, आपण जेव्हा पण शेंगदाणे वगैरे भाजतो ना तर शेंगदाण्याची साल बऱ्याच गृहिणी किंवा महिला काढतात. आता या शेंगदाण्याची साल काढण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि अतिघाई आणि गडबड असेल ना मग तर विचारायलाच नको. आता शेंगदाण्याची साल काढणं सोपं नाही आहे, कारण ह्याला वेळ जातो. तर फक्त काही सेकंदामध्ये शेंगदाण्याची साल कशी काढायची तर ते त्यासाठी बघा मी इथं रुमालामध्ये जेवढे काही शेंगदाणे आहे भाजून घेतले तेवढे तर मी रुमालामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एका हाताने अशा पद्धतीने रुमालाचे जे काही चारी कोपरे इथं मी धरलेले आहेत आणि दुसऱ्या हाताने इथं अशा पद्धतीने इथं रगडून घ्यायचं आहे किंवा अशा पद्धतीने इथं हे शेंगदाणे असे थोडेसे खाली असे रगडायचे आहे एकावरती एक, की जेणेकरून ह्याचे काय होतं की शेंगदाण्याची साल निघण्यास खूप मदत होते आणि हातसुद्धा दुखणार नाही. बघा अशा पद्धतीने तळ हातावरती जेव्हा आपण कायमस्वरूपी शेंगदाण्याची साल काढतो तर त्याने हात दुखतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये अशा पद्धतीने शेंगदाणे टाकून जर काढले तर जास्तीत जास्त साल देखील निघते. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी जर साल काढून घेतलेली आहे किंवा अशा पद्धतीने फक्त हाताने तळ हाताने असं इथं शेंगदाणे रगडून घ्यायचे आहे. खूप सहज याची साल निघली जाते शेंगदाण्याची. आता त्यानंतर ही शेंगदाण्याची साल तर इथं काढून झालेली आहे, पण यातला आपण साल संपूर्ण काढायची कशी, म्हणजे जी काही रिकामी झाली साल आहे तर त्यासाठी मी तर झाऱ्याचा वापर करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने झाऱ्या घेतलेला आहे, जो काय आपण किचनमध्येच तळण्यासाठी वापरतो, त्यावरती थोडेसे शेंगदाणे टाकायचे आणि अशा पद्धतीने शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. म्हणजे जास्त कचरासुद्धा घरामध्ये होत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे, बऱ्याच वेळेस आपण गृहिणी काय करतो की शेंगदाण्याची साल काढण्यासाठी हवेसमोर किंवा अशा पद्धतीने फुकून ह्यावरती साल काढतो. पण अशा पद्धतीने तुम्ही साल काढल्यानंतर घरामध्ये जास्त पसारा होणार नाही. आणि बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा साल नक्कीच काढू शकता शेंगदाण्याची. त्यानंतर पुन्हा एक महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर जर तुमच्याही घरामध्ये असं एखादं रिकामं खोकं वगैरे असेल ना तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, किंवा नसेल तर तुम्ही नक्कीच आणून ठेवा, आपण याचा भरपूर असा उपयोग करणार आहोत. तर त्यासाठी मी तर जुनी ओढणी घेतलेली आहे. तुमच्याकडे घरात एखादा जुना स्टोल वगैरे असेल किंवा ओढणी असेल ना तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि इथं मी एक रिकामा बॉक्स घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने खोकं घेतलेलं आहे. आता ओढणी खाली अशी टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती मधोमध अशा पद्धतीने मी खोकं टाकून घेतलं आणि त्याच्या चारही बाजू ओढणीने किंवा ह्या स्टोलने अशा पद्धतीने मी कवर करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा छान असं याच्यामध्ये ना व्यवस्थित असं आतमध्ये टाकून घेतलेलं आहे. किंवा जुन्या पाण्या ओढण्या जे काही आपल्या घरामध्ये पडून असतात तर त्यांचा उपयोग आपण अशा प्रकारे नक्कीच करू शकतो, ते पण असंच ठेवण्यापेक्षा. आणि या खोक्याचा सुद्धा उपयोग होईल आपल्याला भरपूर असा. जर तुम्ही अशा पद्धतीने उपयोग केला ना तर ह्याच्यामध्ये तुम्ही ना जे काही घरामध्ये रोज वापरायचे कपडे असतील, जे की तुम्हाला ठेवण्यासाठी जागा नसेल ना, तर तुम्ही ते कपडे अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये ह्या खोक्यामध्ये ठेवू शकता. खूप टापटीपणा दिसतो आणि ह्याच्यामध्ये राहतात सुद्धा, घडी करून सुद्धा राहतात, घडी मोडत वगैरे नाही किंवा कपाटामध्ये सुद्धा जागा राहत नाही. बऱ्याच वेळेस असे कपडे आपण ठेवतो पण ते कपाटामध्ये जागा नसते, तर तुम्ही अशा पद्धतीने खोक्यामध्ये कपडे इस्त्री करून ठेवू शकता. किंवा घरामध्ये एखादं लहान बाळ असेल, लहान मुलं असतील, लहान मुलांचे कपडे आपण शक्यतो सेपरेटच ठेवतो, मग सेपरेट ठेवतो, त्यामुळे काय होतं लहान मुलांचं कपडे शोधणं देखील आपल्याला सहज सोपं आणि शक्य होतं. त्यासाठी तुम्ही लहान बाळाचे किंवा मुलांचे कपडे जे आहेत ना, जेणेकरून तुम्हाला लवकर सापडतील अशा ठिकाणी, तर तुम्ही अशा पद्धतीने घरातील एखाद्या खोक्याचा वापर करून आणि जुन्या पाण्या ओढणीचा किंवा स्टोलचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने एक ऑर्गनायझर तयार करू शकता. बघा अशा पद्धतीने मी छानच याच्यामध्ये कपडे ठेवून दिलेले आहेत. कुठेही एकदम व्यवस्थित दिसतात, व्यवस्थित राहतात आणि घरामध्ये पण टापटीपणा असं छान असा दिसून येतो. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा खोक्याचा वापर करून अशा पद्धतीने ऑर्गनायझर तयार करू शकता, जे की खोके रिकामे झाल्यानंतर आपण टाकूनच देतो, तर ते टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे आपण कसं करू शकतो हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ह्या आजच्या जेवढ्या पण मी टिप्स किंवा ट्रिक्स तुम्हाला दाखवल्या, या टिप्सपैकी कोणती टिप्स तुम्हाला किंवा आवडली आहे ते देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्कीच सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, गादीला खोळ घालायची किंवा कवर घालायचं यावरती ऑलरेडी मी अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे, जो ज्यांनी कोणी पाहिला नसेल तर त्यांनी जाऊन नक्कीच बघा. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे, तिथे जाऊन नक्कीच बघू शकता. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.